नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Unit one, Letters of the Alphabet, Associating the Name of a Letter with its Sounds, म्हणजेच अक्षरे व ध्वनी यांची सांगड, हा पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील इंग्रजी या विषयाचा सिलेबसमधील युनिट वनमधील जो अभ्यासक्रम आहे तर तो आहे लेटर्स ऑफ the alphabet. आपल्याला अल्फाबेटची ओळख करायची आहे आणि Associating the Name of Letter with its Sounds, ते जे काही अक्षरं आहेत लेटर, तर त्यांची अक्षरं आणि ध्वनी, त्या अक्षरांचे काय काय ध्वनी निघतात यांची सांगड जी आहे हा पाठ आपल्याला बघायचा आहे. यामध्ये इंग्रजी भाषेमध्ये जे अल्फाबेट आहेत त्यामध्ये कॅपिटल लेटर्स, तर कॅपिटल लेटर्स जे आहेत यामध्ये A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. तर हे जे मोठी रूपामध्ये लिहिलेले जे आहेत त्याला कॅपिटल लेटर्स असं आपण म्हणतो आणि जे छोट्या रूपामध्ये लिहिलेली त्याला आपण स्मॉल लेटर असं म्हणतो. तर स्मॉल लेटरमध्ये सुद्धा ए बी सी तर झेडपर्यंत आपण हे लिहिलेले आहेत, तर याला स्मॉल लेटर म्हणतात आणि याला कॅपिटल लेटर असं म्हणतात. तर इंग्रजीतील मोठे कॅपिटल आणि लहान म्हणजे स्मॉल, तर या लिपीतील वर्णाक्षरांचे जे परस्पर संबंध असतात तर ते जोडणीवरती, त्याच्या ओळखण्यावरती किंवा वर्णानुक्रमे वर्णानुक्रमे योग्य क्रमाने असेंडिंग ऑर्डर, डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे चढता क्रम उतरत्या क्रमात लिहिणे किंवा त्याचे क्रम ओळखणे, तर इत्यादी प्रकारचे प्रश्न या कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरवरती येत असतात. इंग्रजी अल्फाबेटमध्ये ए ई I O U ही पाच स्वरं आहेत, त्याला वॉवल्स असं म्हणतात. तर आपल्याला प्रत्येक स्वरांचा होणारा जो उच्चार आहे त्या उच्चारानुसार लिहिल्या जाणारे जे शब्द आहेत ते बघायचे आहेत. यामध्ये ए हा जो काही स्वर आहे, ए स्वराचा उच्चार या ठिकाणी होतो ॲ. तर ॲनुसार ह्या ज्या प्रत्येक शब्दामध्ये जो हा ए आलेला आहे तर याचा उच्चार होतो ॲ. बॅट, कॅप, फॅन आणि मॅट. या ठिकाणी या एचा उच्चार आ होतो. तर आनुसार हा जो इथं काही ए आलेला आहे याचा उच्चार याच्यात आ होतो, म्हणजेच याला वाचन करणार जार, कार, ग्लास आणि पार्ट. या ठिकाणी एचा उच्चार आ होतो. तर हा जो काही ए आलेला आहे या ठिकाणी तर याचा जो उच्चार आहे तो होतो आ, म्हणजे बॉल, वॉल, कॉल, हॉल.
या ठिकाणी ए ई, या ठिकाणी जो ए जो आलेला आहे याचा उच्चार होतो ए ई. नेम, केक, टेक, लेक. म्हणजे हा जो ए जो आहे हा ॲ होतो, हा आ होतो, हा ऑ होतो, हा ए होतो. तर ए या वॉवलचा उच्चार हा चार प्रकारचा होतो. तर चार प्रकारानुसारचे आपण या ठिकाणी शब्द लिहिलेले आहेत उदाहरण म्हणून. या ठिकाणी ई हा स्वर आहे, तर ईचे तीन उच्चार होतात. तर पहिला उच्चार आहे ए. तर यानुसार हा जो ई आहे तर याचा आपल्याला उच्चार ए सारखा करणं आहे, म्हणजेच बेड, एग, टेन, पेन. या ठिकाणी ईचा उच्चार ई होतो, म्हणजेच ही, शी, मी, वी. या ठिकाणी ई होतो here, year, elect, event. या ठिकाणी आय जो आहे हा स्वर आहे, याचा उच्चार होतो ई सारखा. तर पिन, हिल, सिक्स आणि शिप. परत आयचा उच्चार आई असा सुद्धा होतो, त्यानुसारचे शब्द आहे ice, fine, kite, kind, fire. या ठिकाणी आयचा उच्चार अ होतो. गर्ल, बर्ड, चर्प आणि सर अशा पद्धतीने. ओ हा स्वर आहे, ओचा उच्चार होतो ओ. तर या ठिकाणी हा जो ओ आलेला आहे तर कोल्ड, नो, गो आणि होल. ओचा उच्चार होतो आऊ. आऊ नुसार आहे आऊल, काऊ, टावर, नाऊ. त्यानंतर ओचा उच्चार होतो आ, म्हणजे ऑक्स, डॉग, कॉक, बॉक्स. आणि ओचा उच्चार अ सुद्धा होतो, ऑनिअन, मंकी अशा पद्धतीने. यूचा उच्चार या ठिकाणी होतो अ, तर बस, बट, फन आणि डक. याला आपण बुश, बूट, फून, डूक असं नाही वाचायचं, तर इथे सांगितलेलं आहे अ असा उच्चार होतो, बस, बट, फन आणि डक. यूचा उच्चार होतो उ, या ठिकाणी पुट, बुल, पुश, त्यानंतर पुल. यूचा उच्चार होतो यू, म्हणजेच युनिफॉर्म, युनिट, प्लुरल, क्युअर.